Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
दिलेला शब्द पाळला, होळीच्या दिवशी केली दारू भट्ट्यांची होळी. Maharashtra Live News वरून भडगाव तालुका प्रतिनिधी. भडगाव तालुक्यातील निंभोरा, गिरड, बांबरुड, पिंपरीहाट गावालगत सुरू असलेल्या अवैध गावठी दारूच्या हातभट्ट्यांवर भडगाव पोलिसातर्फे आज दिनांक चोवीस मार्च रविवार रोजी होळीच्या दिवशी पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार यांच्या मार्गदर्शनाखाली धाड टाकून या दारू भट्ट्या उद्ध्वस्त करत यातील आरोपींवर गुन्हा दाखल करून कठोर कारवाई करण्यात आली आहे. पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार यांनी भडगाव पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षक पदाचा कारभार हाती घेताच भडगाव तालुक्यातील दारूभट्ट्या उद्ध्वस्त करणार असे ट्रेन लाईव्ह न्यूजशी बोलताना सांगितले होते. आज त्यांची प्रचिती आलेली दिसून आली. एकाच वेळी इतक्या दारूभट्ट्या उद्ध्वस्त करून भडगाव पोलिसांच्या पथकाने मोठी कारवाई केली आहे. भडगाव तालुक्यातील निंभोरा येथे सुरेश भिल हा ह भ ची दारू तयार करण्याच्या उद्देशाने भट्टी रचून गूळ नवसागर मिश्रित दोनशे लिटर कच्चे रसायन व भट्टीवर ठेवलेले वीस लिटर उकळते रसायन त्यास घालून जाळ लावून तयार केलेली सुमारे वीस लिटर गाहभची तयार दारू असे तयार करीत असताना त्यास पोलीस आल्याची चाहूल लागल्याने सदर ठिकाणाहून पळून गेला. येथील अठरा हजार सातशे रुपयांचा मुद्देमाल नष्ट करण्यात आला. गिरड येथील जुलाल भिल वय एकोणसाठ ही गाहभची तयार दारू करण्याच्या उद्देशाने भट्टी रचून गूळ नवसागर मिश्रित एकशे पन्नास लिटर कच्चे रसायन व तीन दगडाची भट्टीवर ठेवलेले वीस लिटर उकळते रसायन त्यास घालून जाळ लावून तयार केलेली सुमारे पंधरा लिटर गाहभची तयार दारू असे तयार करीत असताना मिळून आली. येथील चौदा हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करून नष्ट करण्यात आला. कलाबाई भिल राहणार पिंपरीहाट तालुका भडगाव ही गाहभची तयार दारू करण्याच्या उद्देशाने भट्टी रचून गूळ नवसागर मिश्रित चारशे लिटर कच्चे रसायन भट्टीवर ठेवलेले तीस लिटर उकळते रसायन त्यास घालून जाळ लावून तयार केलेली सुमारे वीस लिटर गाहभची तयार दारू तयार करीत असताना तीस पोलीस आल्याची चाहूल लागल्याने सदर ठिकाणाहून पळून गेली. येथील बावीस हजार सातशे रुपयांचा मुद्देमाल नष्ट करण्यात आला. बांबरुड प्रगाणे बहाळ शिवारातील गोकुळ रावण गायकवाड वय तीस हा गाहभची तयार दारू तयार करण्याच्या उद्देशाने भट्टी रचून गूळ नवसागर मिश्रित तीनशे पन्नास लिटर कच्चे रसायन व तीन दगडाच्या भट्टीवर ठेवलेले चाळीस लिटर उकळते रसायन त्यास घालून जाळ लावून तयार केलेली सुमारे तीस लिटर गाहभची तयार दारू असे तयार करीत असताना मिळून आला. येथील एकवीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल नष्ट करण्यात आला. अशा विविध ठिकाणी आढळलेल्या सर्वच दारूभट्ट्या उद्ध्वस्त करून यातील संशयित आरोपींवर भडगाव पोलीस स्टेशनची पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार यांच्या मार्गदर्शनाखाली कठोर कारवाई करण्यात येऊन भडगाव पोलिसात गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. यावेळी पोलीस कॉन्स्टेबल नरेंद्र विस्पुते, सहाय्यक फौजदार Anil Ahire, police head constable Tatyaba Nagare, police head constable Sanjay Patil यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे.
चोवीस तास चालेल पुढल्या महिनामा. ते फक्त एक मीटर चाळीस मीटर गेली. काल पासून गाय काढणं चालू आहे.
या कारवाईने दारू भट्ट्या चालविणाऱ्यांवर धाबे दणाणले आहे.
तरी फ्रेम भेट राहिला नाही ना. नाही, माणसं जोडी हा.
Maharashtra Live News भडगाव प्रतिनिधी.